प्रथम व्याख्यानामध्ये आदरणीय शास्त्रीजींनी सांगितलं की राऊळ शब्दाचे अनेक अर्थ होतात. राऊळ म्हणजे मंदिर, राऊळ म्हणजे गाभारा, राऊळ म्हणजे राजवाडा, राऊळ म्हणजे अनेक शब्द होतात. अनेक शब्दांचे वेगवेगळे अर्थ होतात. राऊळ म्हणजे मंदिर आहे. बाबाजींनी सांगितले राऊळ म्हणजे राजवाडा आहे, राऊळ म्हणजे मंदिर आहे. मग मंदिराच्या ठिकाणी आपण कसे समर्पित झालो आहोत? मंदिराच्या ठिकाणी आपण जाताना कोणत्या भावनेने त्या ठिकाणी जात आहोत? ही राऊळ व्याख्यानमाला जी अनेक वर्षापासून या ठिकाणी चालत आलेली आहे, या राऊळ व्याख्यानमालेमध्ये आम्ही कसे समर्पित झालो आहोत? ही व्याख्यानमाला आम्हाला समर्पित केली आहे. आदरणीय श्रद्धेय श्री कैवल्यवासी श्री मोठे बाबाजींनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये नाशिक शहरामध्येच ही राऊळ व्याख्यानमाला का सुरुवात केली? नाशिक शहराचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आपण प्रथम व्याख्यानामध्ये आपण ऐकलंच. नाशिक म्हणजे महानुभाव संप्रदायाचं माहेर घरही म्हटलं जातं. या माहेर घरामध्ये प्रथमतः धर्म दृढ व्हावा आणि धर्म दृढ झालेल्या प्रत्येक वासनिक बंधूंना, प्रत्येक उपदेशी बंधूंना ईश्वर समजावा या हेतूने त्या ठिकाणी बाबाजींनी ही राऊळ व्याख्यानमाला सुरुवात केली आहे. कोणताही कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करत असताना त्याप्रती आपल्याला समर्पित होणं गरजेचं असतं. आपण लहानपणापासून आपल्याला जे ज्या काही गोष्टी पाहिजे त्याप्रती आपण समर्पित झाल्यानंतर ती गोष्ट आपल्याला प्राप्त होत असते, तोपर्यंत प्राप्त होत नाही. सर्व भावे आपल्याला त्याला समर्पित व्हावं लागतं आणि नंतर आपल्याला ती गोष्ट प्राप्त होत असते. एक कार्यक्रम उभा करायचा असेल तर त्या कार्यक्रमासाठी लागणारा प्रत्येक गोष्टीचं त्या ठिकाणी नियोजन करावं लागतं, आयोजन करावं लागतं, लोक जमवावी लागतात, आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट त्या ठिकाणी होतात. परंतु हे सर्व करत असताना त्यांचं समर्पण खूप महत्वाचं आहे. या कार्यक्रमामध्ये त्यांचं समर्पण किती आहे, या समर्पणाच्या जोरावरती गेले 17 ते 18 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. व्याख्यान माला आहे, व्याख्यानाला माला असा शब्द दिलेला आहे. माला म्हणजे एक माळ आहे. नाशिक शहरामध्ये सर्व वासनिक बंधूंचं या ठिकाणी माळ गुंफलेली आहे. महानुभाव संप्रदायाची एक माळ गुंफण्याचं काम या राऊळ व्याख्यानमालेच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. म्हणून राऊळ व्याख्यानमाला हे खूप महत्वाचं आहे. समर्पण खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीप्रती आपल्याला समर्पण करता आलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीप्रती आपण समर्पित झालो आहोत का? कोणत्या गोष्टीप्रती समर्पित झालो आहोत? आपण प्रपंचामध्ये समर्पित झालो आहोत, आम्ही नातेवाईकांमध्ये समर्पित झालो आहोत, आम्ही नोकरीसाठी समर्पित झालो आहोत, आम्ही कोणत्या गोष्टीमध्ये समर्पित झालो आहोत हे खूप महत्वाचं आहे. आम्ही ईश्वराप्रती समर्पित किती झालो आहोत, आम्ही नातेवाईकांच्या प्रती किती समर्पित झालो आहोत. आम्ही जर पाहिलं ना बंधूंनो तर 80% आपण नातेवाईकांमध्ये, 80% आपण प्रपंचामध्ये समर्पित झालो आहोत आणि 20% उरलेले ते 20% जे आहेत त्यामध्ये सुद्धा आपण डगमगत आपण ईश्वराप्रती समर्पित झालो आहोत. समर्पण खूप महत्वाचं आहे. या समर्पणाच्या जोरावरती तर अनेक जणांनी देह क्षपला. या समर्पणाच्या जोरावर.